कुंभोज येथे शिवजयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन, भव्य रॅली. कुंभोज येथे शिवजयंती उत्सव मंडळ यांच्यातर्फे हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन्मोत्सव सोहळ्यानिमित्त शिवजागर 2025 निमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. आज सकाळी ठीक 9 वाजता जय शिवाजी जय भवानीच्या जयघोषात शेकडो भगवे ध्वज फडकवत हजारो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत शिवज्योतीचं आगमन व पूजन, शिवप्रतिमेचं पूजन कुंभोज ग्रामपंचायतीच्या विद्यमान सरपंच जयश्री महापुरे, जवाहर सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन बाबासाहेब चौगुले, महाविकास आघाडीचे गटनेते किरण माळी, राजाराम सहकारी साखर कारखान्याचे संचालक सुरेश तानगे and Amit Sajankar, doctor advocate Amit Sajankar, doctor Satyajit Toraskar, Niwas Mane, Kailas Chavan, Tejas Koli, Amol Gawade, Amar Patil, Vinayak Poddar, Santosh Bhokare, ग्रामपंचायत सदस्य अप्पासाहेब पाटील, दाविद घाटगे, सदाशिव महापुरे, संभाजी मिसाळ, दीपक कोळी, सुशांत कुंभार आदी मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. त्यानंतर सकाळी 10 वाजता भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. बुधवार दिनांक 30 एप्रिल रोजी रात्री 9:30 वाजता शिवशाहीर संजय जाधव यांचा शिवपवाडा आयोजित करण्यात आला आहे. तसेच गुरुवार दिनांक 1 मे महाराष्ट्र दिन रोजी सायंकाळी 5 वाजता शिवप्रतिमेचा गावातील प्रमुख मार्गावरून भव्य दिव्य मिरवणूक सोहळा आयोजित करण्यात आला आहे. तसेच सर्व कार्यक्रम शिवानंद महाराज मठ माळभाग येथे होणार आहेत. त्यामुळे जास्तीत जास्त शिवभक्तांनी या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन शिवजयंती उत्सव मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर सत्यजित तोरसकर यांनी केलं आहे. विशाल क्रांती न्यूजसाठी नंदिनी चव्हाण, कुंभोज.